नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अधिक माहिती अशी की बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्ह्यामधील फिर्यादी अशोक प्रकाश देवडा, वय 27 वर्ष, त्रिमूर्ती नगर, न्यू पद्मावती नगर, म्हसोबा मंदिर शेजारी, अप्पर बिबवेवाडी, पुणे यांना आरोपी नामे प्रकाश सिद्धाप्पा सोनकांबळे, वय 20 वर्ष, बिबवेवाडी, अहमद शब्बीर शेख, वय 20 वर्ष, राहणार पार्वती पायथा, दत्तवाडी, पुणे यांनी काही एक कारण नसताना फिर्यादी यांना अप्पर डेपोजवळ भूतबंगला रोड, बिबवेवाडी, पुणे येथे फिर्यादी यांच्या डोक्यात दगडाने व हातावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी करून शस्त्र हवेत फिरवत दहशत माजवून निघून गेल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी गुन्हा केल्यापासून फरार होते. आरोपी प्रकाश सोनकांबळे हा अतिशय चालाक व रेकॉर्डवरील असल्याने तो पोलिसांचे डावपेच ओळखून होता. आरोपी आपली ओळख लपवून वावरत होते. बिबवेवाडी पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अंमलदार त्यांचा कसून शोध घेत असताना पोलीस अंमलदार शिवाजी येवले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर बातमीप्रमाणे आरोपी हे त्यांच्या मैत्रिणीकडे येणार असल्याने सदर ठिकाणी पार्वती भागात सापळा रचून त्यांना शितापीने पकडण्यात आले असून त्यांना अटक करून त्यांच्याकडे तपास करून त्यांनी ज्या भागात दहशत पसरवली तेथेच त्यांची वरात काढून लोकांमध्ये जनजागृती केली. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ 5 पुणे शहर पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल कांबळे, निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे शहर सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंके, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांनी केली आहे. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारसा मुथा यांचा रिपोर्ट.